ग्रीन मॉर्निंग शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मायकोरायझाबद्दल बोलूयात. या व्हिडिओमध्ये आपण समजूया मायकोरायझा काय असते आणि त्याच्या वापरामुळे आपल्या पिकांना आणखी किती फायदा होऊ शकतो. मायकोरायझा हा शब्द मायको म्हणजे बुरशी आणि रायझा म्हणजे मूळ या ग्रीक शब्दांपासून बनलेला आहे, ज्याचा शाब्दिक अर्थ बुरशीचे मूळ असा आहे. मायकोरायझा एक नैसर्गिक घटक आहे. याला अनेक ठिकाणी वैम नावानेही ओळखले जाते. हे सूक्ष्मजीव झाडांच्या मुळांशी सहजीवन संबंध प्रस्थापित करतात. हा सहजीवन संबंध झाडांची वाढ, पोषक तत्वांचे शोषण आणि मातीची रचना सुधारण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. बुरशी मातीतून झाडाला पोषक तत्व आणि पाणी पुरवते, तर झाडे बुरशीला सेंद्रिय पदार्थ म्हणजेच कर्बोदके पुरवतात. मायकोरायझा झाडांच्या मुळांचे क्षेत्र वाढवतात, त्यामुळे फॉस्फरस, नायट्रोजन आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांचे म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंट्सचे चांगले शोषण होते. एका संशोधनानुसार मायकोरायझा झाडांना दहा टक्के फॉस्फरस शोषण्यास मदत करू शकते. मायकोरायझा झाडांना दुष्काळ प्रतिरोधक बनवण्यास मदत करतात. ही बुरशी जमिनीत खोलवर जाऊन झाडांना पाणी पुरवतात. हे सर्व फायदे लक्षात घेऊन ग्रीन प्लॅनेट तुमच्यासाठी घेऊन आले आहे मायकोरायझा बायोफर्टिलायझर. हे झाडांना खतांचा चांगला उपयोग करण्यासाठी सक्षम बनवते. ह्याने खतांची गरज कमी होते आणि मातीची गुणवत्ता राखली जाते. मातीची रचना सुधारण्यात मायकोरायझा महत्त्वाची भूमिका बजावतात. ही बुरशी मातीचे कण बांधून तिला स्थिरता देतात आणि मातीची धूप रोखतात. हे झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, ज्याने ते हानिकारक बुरशी, जीवाणू आणि इतर रोगांपासून सुरक्षित राहतात. हे वापरण्यास अतिशय सोपे आहे. ते तुमच्या शेतात दोन ते चार किलो प्रति एकर या दराने वापरा. Green morning.